नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी तुम्हाला आषाढीच्या निमित्ताने मी तुम्हाला उपवासाच्या रेसिपी दाखवत आहे मैत्रिणींनो. आता ही आपली दुसरी रेसिपी आहे, तर मी आज तुम्हाला उपवासाचा बटाटा वड्याची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया. हे मी उकडून बटाटे घेतलेले आहे मैत्रिणींनो, मीडियम आकाराचे सहा बटाटे घेतलेले आहे आणि आपल्याला बटाटे व्यवस्थित उकडून घ्यायचे आणि मी सालं काढून घेतलेले आहे. आता हे क्रश करून घ्यायचे व्यवस्थित, बघा या प्रकारे बटाटा क्रश करून झालेला आहे मैत्रिणींनो. आता ह्यामध्ये टाकण्यासाठी आपण साहित्य बघूया. हे मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे मैत्रिणींनो, जाड बारीक थोडंसं. त्याला मिक्सरमधून मिरच्या, मी पाच मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं अद्रक, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. तुम्हाला जर कोथिंबीर तुम्ही जर उपवासाला वापरत नसाल तर ती नाही टाकली तरी चालेल. आणि एक चमचा मी जिरं घेतलेलं आहे आणि थोडीशी कच मी चवीसाठी साखर घेतली घेतलेली आहे, हे बघू शकता तुम्ही, अगदी थोडी. आणि हे आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. छान पेस्ट झालेली मैत्रिणींनो. आता हा जो बटाटा आहे आपला क्रश केलेला, यात ही पेस्ट ओतून घ्यायची आपल्याला. ठेचा टाकून झाल्यावर हे जे शेंगदाण्याचं कूट केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित एक एकत्र करून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून झालेलं आहे मैत्रिणींनो. आता मी वडे बनवून घेते. मी अगदी छोट्या आकारातच वडे बनवून घेणार आहे. हे बघा या प्रकारे तुम्ही गोल गोल पण बनवून घेऊ शकता. मी अशा चपट्या आकारात बनवून घेते. आणि नेहमी नेहमी आपल्याला पदार्थ तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो उपवासाचे, त्यामुळे असं काही वेगळं काही ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने या वड्याची रेसिपी. आणि ज्या पण मी रेसिपीज टाकते उपवासाच्या त्याची नक्की ट्राय करून बघा. हे बघा आपले असे वडे बनवून घेत आहे मी. आपले वडे बनवून रेडी झालेले आहे मैत्रिणींनो. एक वाटीला थोडंसं कच कमी मी हे भगरीचं पीठ करून घेतलं आहे मैत्रिणींनो. भगर व्यवस्थित आपल्याला भाजून सण मिक्सरमधून दळून घ्यायची आहे. या पिठात आता मी थोडंसं तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. हे पीठ छान पाणी टाकून मी भिजून घेते. थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे. मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी पाणी घेत आहे, म्हणजे आपल्याला प्रमाण कळतं. हे बघा मैत्रिणींनो, आपल्याला फक्त अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. बघा या प्रकारे असं पातळ ठेवायचं आहे आपल्याला. तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, मी गोळा केलेला टाकते यात. असं कोटिंग करून घ्यायचं व्यवस्थित पिठाने.
तेल छान तापलेलं आहे. आता मी वडा सोडते. हे बघा, या प्रकारे मी वडे सोडते. असा दुसरा वडा सोडला आहे मी. सगळे वडे टाकून झालेले मैत्रिणींनो. एका बाजूने छान गोल्डन ब्राऊन झालेलं आहे मैत्रिणींनो. तर आपण वडे उलटून घेऊया. हे बघा, आपले बटाटे वडे दोघी बाजूने झालेले मैत्रिणींनो. आता मी काढून घेते. ते रेडी झालेले मैत्रिणींनो. आता आपण चटणीची तयारी करूया. चटणीसाठी आपण हे जे भगरीचं पीठ उरलेलं होतं मैत्रिणींनो, तर याचे आपण वडे तळून घेऊया. या भज्या आपण काढून घेऊया मैत्रिणींनो. हे दोघींकडून व्यवस्थित तळून घेतलेले आहे. ह्या ज्या मी भज्या तळल्या होत्या त्या आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. थोडंसं खोबरं, तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकतात, मी सुकं खोबरं वापरते. आणि थोडं शेंगदाण्याचं कूट, थोडंसं तिखट आणि चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आणि मिक्सरमधून हे मी मिक्स बारीक करून घेणार आहे. चटणी आपली रेडी झालेली मैत्रिणींनो. आपण सुकी चटणी केलेली आहे. आपण जी पहिल्या व्हिडिओत दाखवली होती ती ओली चटणी केलेली आहे. तुम्ही वड्याबरोबर तशी पण चटणी करू शकतात. आणि ही मी आता वड्याबरोबर सुकी चटणी केलेली आहे. जी आपण इडल्या केलेल्या आहे त्याच्याबरोबर आपण पातळ चटणी दाखवलेली आहे पहिल्या व्हिडिओमध्ये, आणि ही मी आता तुला सु तुम्हाला सुकी चटणी दाखवलेली आहे. हे बघा मैत्रिणींनो, किती छान चटणी तयार झालेली आहे. आपले उपवासाचे बटाटे वडे आणि चटणी आपली रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने, खूप छान लागतात हे वडे पण आणि चटणी पण युनिक आहे जरा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. नक्की ट्राय करा माझ्या या पद्धतीने बटाटे वड्याची रेसिपी.